नमस्कार मंडळी. होय, ऊसाचा दंड वडितो हे पाहिला का? हाकलं होतं दर्शी. ऊसाचा दंड वडितो दर्शी. काय काम तर करावंच लागत नाही. मग बाकी आता ऊस भरणार लागलाय आता, नाही का? बाकी काय, हे आमचा चांगुडॉन.
भाकर जेवण.
हे का ऊसाला दंड वाढायचं आहे आता इथं.
मग कसं कसं केलं?
इथून दंड हवा येऊ असं वाढायचं आहे. हे दोघं हे सरमड संग इथं बसलेत माझ्या पायाला. हे आमचं खोरं एक आहे. ऊसात असं ट्रॅक्टर हाकलेलं आहे. पाणी द्यायचं त्याला संध्याकाळी.
काय पडतो?
हे काय असं ट्रॅक्टर हाकून घेतलं दांडाचं बी. हे काय हवी दांडी इथं आणि ओढून घ्यावं लागणार आता पाणी, तसं चांगायचं नाही नाही का? हे बा दोनशे पासष्ट हो बियाणा प्लॉट फोडला होता. एक हे बा हे पूर्ण दिसतंय का? हे मागं पा. हे गिन्नी बुलेट फोर जी. हे बा आमच्या आंब्याची झाडं, जांभळीची. कसं काय?
पोलीस तुम्ही हलवा किती हात.
अरे सर, पुढं
लय भूक लागली, जाय भूक.
नाही, ठीक आहे, नंतर फोन आहे.
नाही, लय भूक लागली, प्लीज.
नंतर फोन आहे.
आपण आपण
नाही ना.
फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
शपथ भूक लागली.